नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यात मुसळधार पावसामुळे घराची भिंत कोसळून माजी ग्रामपंचायत सदस्य दाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे कोटबाजार गावावर शोककळा पसरली आहे. पाहूया खास रिपोर्ट.
नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यात कोटबाजार येथे मुसळधार पावसाने हाहाकार माजवला. याच पावसामुळे घराची भिंत कोसळून माजी ग्रामपंचायत सदस्य शेख नासीर आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शेख हसीना या पती पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांना शासनाकडून घरकुल मंजूर झाले होते, परंतु पहिला हप्ता मिळाला नसल्याने बांधकाम सुरू होऊ शकले नाही. त्यामुळे त्यांनी जुन्या घरातच वास्तव्य केले. अखेर पावसामुळे भिंत कोसळून ही घटना घडली. कोटबाजार सरपंच अझीमुद्दीन निजामुद्दीन यांनी सांगितले की, मी त्यांना बांधकाम सुरू करण्याचा सल्ला दिला होता, पण त्यांच्याकडे आर्थिक अडचण होती. त्यांनी पाठपुरावा करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केले आणि अखेर या दुर्दैवी घटनेत त्यांचा बळी गेला. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये संताप व दुःख व्यक्त होत आहे.
आज मौजे कोटबाजार, तालुका कंधार इथे आमचे ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य हसीना बेगम शेख नासेर, शेख नासेर शेख अमीन हे दोघं नवरा बायको त्यांच्या राहते घरी अ, त्यांच्या रूम मध्ये भिंत कोसळून त्यांचे दुर्दैवानं मृत्यू झाला. आणि दोन दिवसापासून सतत पावसामुळे ते भिंत दगड मातीची होती. ते सकाळी सहा वाजता बघितलं तर त्यांच्या दोघांच्या अंगावर भिंत कोसळून दोघांच्या दगड दुर्दैवाने मृत्यू झाला.
अं, घरकुल मोठ्या प्रमाणात मंजूर होऊन घरकुलचे बांधकाम सुरू होत आहे आणि यां- या जे मयत झाले त्यांना घरकुल वगैरे मंजूर झालेलं नाही.
सर, आता त्यांच्या घरी तीन घरकुल मंजूर झाले होते. एक हसीना बेगम शेख नासेर जे विद्यमान विद्यमान सदस्य होते आमचे आणि त्यांचे दोन मुलं अख्तर आणि मुसा, द तीन घरकुल मंजूर झाले होते. मी त्यांना सतत म्हणायचे की बाबा, ते तुम्ही घर बांधकाम चालू करा लवकर. तर मग त्यांचं म्हणणं असा होता की मला पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल बांधकाम चालू करतो, माझ्या हातात पैसे नाही. ते अत्यंत त्यांची परिस्थिती बिकट आणि गरीब होती ते. आणि त्याला मी कालीच शिवा दिलो, दादा तुम्ही चालू करा ती घरकुल. तर त्यांचे म्हणणं होतं की मला पहिला हप्ता आणि त्यांच्या घरकुल मंजूर होऊन तीन महिने झाले आणि आपल्या डिपार्टमेंटची प- प्रशासनाची अ, लापरवाही, जबाब बेजबाबदारी, आजपर्यंत त्यांना पैसे घरकुल टाकले नाही, पहिला हप्ता टाकले नाही.
तशी तुम्ही ग्रा प- पंचायत समितीला विद्यमान व्हिडिओ व्हिडिओ साहेबांना तशी मागणी केली होती का?
सतत अ, मग आपले आमच्याकडे ग्रामसेवक अ, मंगनाळे साहेब आहेत, त्यांना चर्चा केले तर पंचायत समितीमध्ये आमचे दहा वेळेस चक्रा झाले.
पण त्यांचा पहिला हप्ता पडला नाही. त्यांची फाईल मंजूर करण्यासाठी आमची फाईल पूर्ण तयार केले आणि स्वतः सदस्य असल्यामुळे नासिर भाई ते स्वतः पूर्ण गल्लीचे तीनशे घरकुल मंजूर झाले आमच्या जवळपास आमच्या कोटबाजारला. ते सगळ्यांचे फाईल तयार करण्यामध्ये नासिर भाई सगळ्यात पुढे राहून अं, करत होते. पण त्यांच्या स्वतःच्या घरकुलसाठी त्यांच्या स्वतःला पैसे भेटले नाही. पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल चालू करतो त्यांच्या असं म्हणणं होतं, पण त्यांच्याकडे पैसे बी नव्हते, त्यांच्या आर्थिक परिस्थिती बिकट होती. लेकिन प्रशासन प्रशासनानं जाग झाली नाही आणि त्यांना पहिला हप्ता पडला नाही आणि ते कायमस्वरूपी बंद <laughs> मृत पावले.
घरकुल योजना अजूनही पहिला हप्ता वेळेवर न मिळाल्यामुळे एक दाम्पत्य मृत्युमुखी पडल्याची ही घटना प्रशासनाच्या उदासीनतेवर बोट ठेवणारी ठरली आहे. शासनाने अशा कुटुंबाच्या वेदना लक्षात घेऊन तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे.